मित्र असते ज्याच्या हाताला महारोग असते त्याच्या हातावर नेहमी माशा बसत असते आणि तो झटकत असते निवड आणि एक मित्र आले महारोग असते तो नेहमी खाजवत असते आता म्हणते हे दोघही नवीन वर्ष येऊन राहिलं यूंर। नवीन वर्षात आपण प्रतिज्ञा करू की तू प्रतिज्ञा कर की तू हातावरच्या कधीच माशा उडवणार नाही आणि तू प्रतिज्ञा कर की तू हात कधीच खाजवणार नाही हे दोघही जण एक तारखेच्या दिवशी सकाळी दहा वाजता चौकात चहा प्या बसते दोघही एकमेकाकडे पाहते याच्या हातावर दादा लय माश्या बसत असते याच्या हात गुदगुद गुदगुद -गुद करत असते पण संकल्प घेतला असते मित्र बाजून असते हो त्याच्यामुळे माश्या हाकलू शकत नाही आणि याचाही हात लय खाजवत असते आता हा जो असते ना ज्याच्या हातावर माशा बसते तो म्हणते काहीतरी आयडिया केली पाहिजे तो त्याला म्हणते का रे त्या कालचा पेपर वाचला का तो म्हणते नाही काय होत पेपरात तो, तो म्हणते त्या लेखा दोन नंबरचं पान वाचलं काय तो म्हणते नाही काय झालं पाकिस्तान पाकिस्तानवर भारतानं अशी व्यवस्था केली कि दादा पूर्ण पाकिस्तानची बांड्री नष्ट झाली हा म्हणते असं काय स्वतःच्या माश्या उडून घेतल्या त्या हा म्हणते हा दुसरा त्याच्यानंतर आयडिया करते त्या लेखा दोन नंबरचं पान वाचलं पण त्या शेवटचं पान नाही वाचलं म्हणते क्रीडा पान म्हणते काय होत क्रीडा पानावर भारताची मॅच झाली भारताची पाकिस्तानची मॅच झाली भारतानं चारशे रनाचा दादा अवाढव्य स्कोर केला आणि पाकिस्तानचा चकना चुरा चकना चुरा चकना चुरा करून टाकला नवरा बायकोची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही मित्राची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही पण तारुण्यामध्ये पण राजकारणाची जोळ घेतलेला तरुण वर्षाचा तरुण समाजातली गरिबीची जाण ओळखतो आणि त्या गरीब बांधवातल्या दादा एक नवे दोन नवे, नवे तीन नवे शंभर मुली दत्तक घेतो आणि स्वतःची प्रतिज्ञा दादा त्या शंभर मुलीच लग्न लावून करतो दादा, तो दादा।, तो दादा। त्या विजय अवताळींची दादा प्रतिज्ञा पूर्ण होतो प्रतिज्ञा संत सांगतात ते ऐकत नाही देव सांगतात ते ऐकत नाही मी बेंबीच्या देठापासून मी तुम्हाला सांगतो तुम्ही काही ऐकत नाही काल परवा फॉरेस्ट ऑफिसच्या कार्यक्रमाला गेलो तिथं सांगितलं वृक्ष वल्ली आम्हा सोय वन झाडे लावा झाडे जगवा सात त्याचा मला फोन आला काय म्हणे सोपान झाडे लावा झाडे जगवाले सांगितले म्हणे घरी पोलीस आले म्हणे झाड कायच लावलं तर गांजाचं झाड लावलं म्हणे दादा त्याच्यामुळं मी सांगतो ते ऐकत नाही संत गुणासाठी सांगतात तुमच्यासाठी सांगतात संत गुणासाठी प्रतिज्ञा घेतात तुमच्यासाठी घेतात पुढते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या

सांग तू तुम्हाचे बजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म तुमचा जन्म दादा संसारात गेलाय ओ तुमचा जन्म संसारात गेला संसारात सुख आहे असं वाटतं पण संसारात सुख नाही बाबा आहे का संसारात सोडचिठ्ठी दिल्ली काय नाही सोडचिठ्ठी आहे सध्या आहे सोडचिठ्ठी दिल्ली नाही आमच्याकडे आमच्या विदर्भात गहू पेरल्यावर ज्वारीच्या उम्या लागते तुमच्याकडे कसं का काय ज्वारीच्याच लागते गव्हाच्या लागते आमच्याकडे वायरमन दुरुस्त दुरुस्तसाठी वर गेली की वरतच राहते तुमच्याकडे कसं काय खाली आमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा वरतं झाडायला लागते तुमच्याकडे कसं काय जमिनीच्या खाली लागते मग या भुईमुगाच्या शेंगा महिला मंडळ तुम्ही घराच्या बाहेर वरांड्यात साठी घराच्या बाहेर वरांड्यात तुम्ही त्या भुईमुगाच्या शेंगा फोळासाठी घेता आणि ते भुईमुंगाची शेंग फोडता शेंग फोडल्यावर शेंगीचा दाना प्लेटीत टाकता नवे नवे तर पोटात टाकता आणि त्या शेंगीचं फोतर रस्त्यावर फेकता फेकताना जो पर्यंत तुमच्या हातात तो शेंगीचा दाना होता चेंगीचा दना गेला, पोटात तो तुमचा संत समागम होता जो रस्त्यावर फेकला गणे दादा तो तुमचा संसार होता ओ फल कट तो संसार येथे सार भगवंत दादा या संसारातला पूर्ण पुरुषोत्तम संसारा सुख आहे असं वाटते पण संसारा सुख नाही या संसारातला पूर्ण पुरुषोत्तम कोण आहे या संसारातला पूर्ण पुरुषोत्तम ततदा अव्यक्तामि या वर्ध मोल मनश्चाकमश्वस्तं प्राभूर्भं छंदशपूर्ण यस्तम वेद सवेदेवे आणि हा संसार कसा आहे हो ना रूप मस्या तो शत्रे न दृढे न शत्रुवा हा संसार असा आहे राज्य सर्पाकार भासेल जग नंबर ज्याप्रमाणे एका दोरीवर सापाचा भास व्हावा भूकंपाचा भास व्हावा बैलाच्या लघुसंख्येचा भास व्हावा त्याप्रमाणे संसारात सुख आहे वाटते पण संसार सुख नाही आणि या संसारामध्ये तुम्ही रममान झाले तुमचं होईल काय इकडे जवायला जवळ म्हणते का जवई तुम्ही जवळ कोणाच तरी जवाई तुम्ही हो जवळ तुम्ही तुम्ही नाही तुम्ही तुम्ही विजय भाऊ तुम्ही जवाई तुम्ही जवळ तुम्ही तुम्ही बाबा विनेकरी बाबा जवळ जवाई तुम्ही बाबा तुम्ही ऋषीदादा तुम्ही नाही ना सध्या आपलं माग झालो तर बोल ना हा तुम्ही नाही तुम्ही तुम्ही जवाई सगळे तुम्ही जवळ तुम्ही जवाई आ जवई जवई तू मेरे मी नाही वर्क इन प्रोग्रेस ठीक आहे मी कोणाचा तरी जवई इकडले सगळे जवई जवई सगळे जवई जवई एक नंबरचा लुचाळ माणूस एक नंबरचा आणि या गावचा जवई बाहेर देशात असते येणार आहे जवई असते येणार आहे नॉन रिटर्निंग इंडियन असते तो आमच्या गावचे पोरं फोन करते सोपान वाढदिवसा कीर्तन ठेवला तुम्ही आलं पाहिजे जवळ बुवा म्हणते अशा वेळी हे बाई फोन लावते या बाईच दोन गोष्टीवर लय प्रेम असते पहिलं प्रेम जवळवर नाकी जा मोती ठेवी गाण सासू रांगे जमायाचा माण दुसरं प्रेम दुधाच्या साईवर आमच्यासारखे वारकरी लोक जर याच्याकडे चहा प्यायला गेले आणि चहा डुक टाकता टाकता तर दुधाची साय पडत ना थुकता थुकता थुका थुकून देईन पण दुधाची साय कधी पडू धरणार नाही एवढं यायचं दुधाच्या साईवर आणि हे बाई फोन करते जवाई बोआ तुम्ही आलं पाहिजे जवाईबोआ म्हणते मी बारा वाजता येईल मी बारा वाजता संभाजीनगरला लँड होईल एक वाजता तुमच्यामध्ये येईल दीड वाजता जेवण करेल आणि दोन वाजता निघाल्याशिवाय राहणार नाही आता जवायचा टाइट शेड्यूल लागला जवळ येणार जवळ येणार जवळ येणार ढोल ताशे दिंड्या जोरदार या सासूबाईनं काय केलं बालाजी केले बासुंदी लाडू आणि जिलप्पी गेले नऊवारी साडी घातली नाकात नेन झटका मारून दादा जवायची वाट पण राहिली सगळं आनंदीदायी वातावरण आहे आता एवढा मोठा जवळ येऊन राहिला त्याच्यासोबत इंग्लिश बोलणार कोणतरी लागल मग मॅर का सॉफ्ट पांढऱ्या कपड्यातले आम्ही एक वाजता पासून जेवायला बसलो आमच्या समोर पात्र वाढलं आम्ही त्या पात्राकडे पाहून राहिलो दीड वाजल्या जवळ आला नाही पाहुणे दोन वाजल्या जवळ आला नाही दोन वाजले जवळ आला नाही सासूबाई सवा दोन वाजता अंदर जाते जवायला फोन लावते जवळ बोआ कुठपर्यंत जवळ बुवा म्हणते आय सॉरी माझ नाही असं म्हटल्यावर सासूबाई असाच मोबाईल घेते बाहेर वस्त्रीत आम्ही जवायला बसलो असतो आमच्याकडे येते मोठं मोठं डोयानं पाहते आणि आम्हाला म्हणते गिळा आणि आम्ही एवढे बेश्रम की आम्ही गिळाले लागतो आणि थोड्या वेळानं सासूबाई अंदर जाते अंदर गेल्यावर काय म्हणते स्वयंपाक वाया गेला काय म्हणते स्वयंपाक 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 वाया गेला का आम्ही जेवलो ना तुमचा साज वाया जाणार आहे हो नाही तोरी सौन सारू जायला नाहीतरी सारू जाय माय बाप आधी आली Eu é uma... não é uma... é uma... é uma...

पोटावर शिवराय शिवराय समृद्ध पुत्र आलं की हे गणबंदी बसला की दहापती काय बोल आरती एकाचे पाठ नाही सुख करता दुखता आणि कुठे गेलता आणि कुठे हालता दाताने त्याला काय दम देते गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा म्हणते मी तर येईनच पुढच्या वर्षी तू काही लोळच नको घेऊ तू असाच पेत्रा आहे तू तर नेरायणार मी तर कोणतं आमचं तारुण्य कायच्यात गेलो आमच्या या पुट्ट तारुण्य कायच्यात गेलो आमच्या या पु्ट्यायचं तारुण्य त्या केजीएफच्या रॉकी मध्ये गेले त्या केजीएफच्या रॉकी रॉकीनं बाबू स्वतःच्या प्रेयसी हवा घालासाठी हेलिकॉप्टर आणलं होतं घरी झाकण झुल्या लाईनही नाही रे पंखा तर दूर कोणतं आजकाल युट्यूब उघडलं का त्याच्यावर नवीनच येते जंगली रमी प्याव ना महाराज आता आम्ही सोडतो आम्ही त्याच्यात मागा लागतो जल पद्मभूषण भेटला तो माव्याच्या ऍडवटाईस करते ज्याला पद्मभूषण भेटला भारत आमचा तरुणांचा आदर्श कोण आहे आमचा आदर्श एनिमल चा रणवीर कपूर आमचा आदर्श आहे तो स्वतःच्या डोक्यावर स्वतःच्या डोक्यावर दारूचा ग्लास घेऊन नाचणारा बाबी देवाला आमचा आदर्श आहे बापाच्या समोर सिगरेटचा धुवा उडवणारा बापाच्या समोर दारूचा ग्लास तरणारा तो एनिमलचा रणवीर कपूर आमचा आदर्श आहे 382 संबंध असताना संजय दत्त आमचा आदर्श आहे ओ, ओ, ओ पण शत्रूच्या सैन्यांच्या 3000 बायांचं रक्षण करणारे संभाजी राजे आम्हाला कीर्तनातून सांगावलात दादा आमचा आदर्श कोण تاسو नाव आत तगड असले काय नावात आत आहे आपल्या पुरीचं नाव काय असते पुरीचं नाव असते भाग्यलक्ष्मी भाग्यलक्ष्मी मोठे अकरा वास्ता पोट्ट्याच्या नाव असते शनी हे लावत दिल्यावर समजत नाही आतून कुत्र बाहेर येते की पोट्ट बाहेर येते नाव शनी नावात ताकद काय नावात ताकद आल्या पहिल्या मुलाचं नाव निवृत्ती या संसार भाऊसागरातून निवृत्त झालं ज्ञान अप्राप्त दुसऱ्या झालं भगवंताकडे जाण्यासाठी मार्ग सोपा सोपान होतो केस म्हणजे पायऱ्या एकदा रस्ता आणि पायऱ्या प्राप्त झाल्या हे जीवनदा मुक्त झाल्याशिवाय आत्मय मुक्तपणे मुक्त श्रेष्ठपणे मुक्त श्रेष्ठ सर्वत्र वनिष्ठ मुक्ताबाय दादा काय चार भवंडाचे नाव आहे व निवृत्ती ज्ञानदेव सुपान मुक्ताबाई दादा काय नावात ताकदाय त्या स्वतःच्या जीवाशी लढत नाही जीवाशी लढत नाही तुटला तरी खेळून बाजे तोदार वाघाच्या जबड्यात घालून हात नाव संभाजी एका ना जिवाजी या सर्वांत एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी दादा ते शिवराया घ्यायच्या नावात राम नावात आहे राम नावा रामाच्या नावानं दगड करायला लागले लंकेच्या लोकांची बीपी वाढली लंकेच्या लोकाला वाटलं राम तर इसके नाम सगळं फक्त भगवान कैसा होगा राजा कैसा होगा लंकेच्या लोकांची बीपी वाढली रावणाला रात्री दवंडी दिली आपण हे समुद्र जाऊ आपण दगड तरुण दाखवू प्रजाजन निघाले रावणा मोठा दगड घेतला दगड आले रावण दगड घेतला दगड टाकला दगड तरला दगड तरला लंकीची प्रजाजन खुश झाली अपना बी राजा अच्छा विचारते रावण जे दगड जरूर टाकला तुम्ही दगड जरूर टाकला दगड तरला कसा रावण सांगते मी दगड जरूर टाकला मी दगड जरूर टाकला त्या दगडाच्या कानात सांगितलं तुले शपथ आहे रामाची डुबला तर राम नावा ताकत होते दादा तो राम या रामाशिवाय नाही जो रामाशिवाय पर्याय असेल ना राम नाही आयुष्याला आराम लागत असेल तर राम म्हटला पाहिजे आणि आयुष्याला पूर्ण विराम लागत असेल तर राम नाही म्हटला पाहिजे म्हणून म्हणा लागते राम नाम जोऱ्याने म्हणा राम नाम जोऱ्यानं म्हणा राम नाम जोऱ्यानं म्हणा तुम्ही म्हणा ना कोण म्हणत कोण नाही म्हणा ना राम नाम राम नाम म्हणत जा दादा प्रॅक्टिस होते प्रॅक्टिस होते आणि आजकाल विजयदादा हा राम लोपायला चालत काल परवाच्या त्या पुणे विद्यापीठात काल परवा त्या पुणे विद्यापीठात प्रभू श्रीरामाला आणि सीताला दादा सिगरेट पेताने दाखवण्यात दा आलं कोणी दाखवलं या पुणे सारख्या विद्यापीठात शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुणे सारख्या विद्यापीठात सांस्कृतिक माहेरघर गर असणाऱ्या दगडूशेठ हलवाईच्या पुणे सारख्या क्षेत्रामध्ये त्या पुणे विद्यापीठामध्ये प्रभू श्रीरामाला आणि सीताला दादा सिगरेट पेताळणी दाखवल्या गेलो मी आज या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काल परवा मी त्यांना आव्हान केलं होतं अटक झाली पाहिजे अटक झाली पण आज मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करतो की ज्या ज्या लोकांनी प्रभू रामाची आमच्या हिंदूंच्या आस्थेला चोट पोहोचला अशा विद्यापीठ प्रशासनावर आणि त्या विद्यार्थ्यांवर कारवाई झाली पाहिजे मुख्यमंत्री साहेब जो जो हिंदूंच्या आस्थेना छेडे त्यांची जागा राम राम आणि हा राम र हा शब्द र हा शब्द बारा खडीमध्ये सत्तावीस त्या ठिकाणी सत्तावीस र नंतर आ हा शब्द हा दुसऱ्या ठिकाणी कितव्या म शब्द बारा खडीमध्ये पंचवीस त्या ठिकाणी कितव्या पंचवीस दोन सत्तावीस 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 किती झाले चौपन एका रामाची फेरीज घेतलेली चौपन मग एकदा राम म्हणत नाही आम्ही राम राम म्हणतो तुझ्यातला राम आणि माझ्यातला राम आत्मा आणि परमात चौपन्न चौपन्न एकशे आठ राम राम म्हटल्यावर एकशे प्राप्त होते म्हणून आपण एकमेकाला राम राम म्हणतो दादा ते राम नावाची किंमत आहे राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ बाबाजी आपले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी

विश्वास पाहू नये प्रभू रामावर हनुमंताचा विश्वास जना बाईचा विठ्ठलावर विश्वास ना नाव्याचा विठ्ठलावर विश्वास चोखा मेळाचा विश्वास त्याप्रमाणे प्रभू रामावर त्या विठ्ठलावर विश्वास ठेवला पाहिजे मी सांगत होतो राम छत्रपती शिवाजी सांगत होतो आणि आपल्या चालीत काही लोक गेले तेले शाप आहे ते ज्या कार्यक्रमासाठी गेले असन तो कार्यक्रम त्याचा अयशस्वी हो काय आणि काही, काही लोक मुद्दा मुद्दाम, मुद्दाम। त्याला वाटलं महाराज पटला तर ठीक नाही तर मागच्या माग निघाल्यावर कोण बसते आता मला सवय सगळ्याला समोर बोलवायची पण ते दिसतच नाही तर काय बोलवते हा माग कोण बसते माग आमच्या चपला काढल्या असते कालच्या माया कीर्तनात माय मित्र आहे अजय त्याची चप्पल हनली थोम्याकडे आला काय म्हणे चोपान भाऊ म्हणे कीर्तना त्या म्हणे चप्पली हानली म्हणे म्हटलं तू काय लोड घेत काय म्हटलं तू हान म्हटलं दुसऱ्याची थोड्या वेळानं पाहत होत माहीत अशी झाली त्याच्या पायात पाहतो माहीत दिसली त्याला म्हटलं माहीत झाली का तुमचीच निघाली काय करू म्हणे मला माहित आहे मागो कोण मी सांगत होतो राम छत्रपती शिवाजी सांगतो कीर्तनातून उठायची रिस घेऊ नका कधी कसा बॉम्ब कसा येऊन पडन काहीच सांगता येत नाही शिवाजी लागत असेल तर राजमाता जिजाऊ तशा असल्या पाहिजे मी तुमच्यावर जास्त बोलत नाही दोन वर्ष आधी विजू बोलायचो मी याच्यावर दोन वर्ष आधी राजावर लग्न झालं माझ्या <laughs> जाताना मले घरीच जा लागते ऋषीभाऊ तुम्हाला माहित नाही महाराज लोकांच्या बायकाला गरम असते राजू राजकारण्याच्या असते मला काही माहित नाही पण आमच्या लय गरम असते आमच्या मिशा इथंच वर असते घरी गेल्यावर पुऱ्या शिड्डाऊन असते आम्ही घरी गेल्यावर हत्ती सडल्यासारखे शब्द आपटतो म्हटलं हा जाण तस तीन आधी मी तुमच्यावर बोलणं बंद केलं तुमचं मोदीजीनं ते हत्तीस टक्के केलं म्हणते हा आणि सहा महिन्या आधी तर त्या शिंदे साहेबांना तुमच्या तिकिटा अर्ध्या केल्या म्हणते येईल बोलत नको जाऊ द्या असतो रात्रीतून माहेरी जाऊ शकते म्हटलं तुमच्या आधी तिथून डब्बे आणू शकते म्हटलं आणि काकू स्त्री सुंदर असते की माहित नाही स्त्री सुंदर असते की माहित नाही मुळात स्त्री असण हेच फार सुंदर असतं मुळात स्त्री हेच फार सुंदर असत त्यातल्या त्यात वासनेच निखळ यंत्रणा होता माणूस म्हणून जगत असेल ना दादा ते खरं सौंदर्य असत हा। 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 काकू हो म्हणाले काहीच नाही वाटत देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील चायना अमेरिका जपानला गेल्या पण काकू त्याच्या डोक्यावरचा पदर कधी पडला नाही हो पण आजकालच्या आमच्या माता बघी काकू मी तुम्हाला म्हटलं काकू लागले घ्याय आम्ही इच्छा बायाच्या नाही सांगत मी ते कळलं विदर्भातलं सांगून राहिलो हा तुमचं नाही काकू तुमचं नाही मला राहा लागते अजून इथं थोडस आपली आई जरी सावळी असली ना आपली आई जरी किती सावळी असल्या आपल्या आईच्या स्तनात दोष सावळ नाही आपली आई जरी सावळी असल्या आपल्या आईच्या स्थनातलं दोष सावळ नाही आपली भारतीय संस्कृती अजमावला किती कठीण असली ना है ओ? स्टा स्टा ती संस्कृती आहे पाश्चात्य संस्कृती द्राक्षासारखी आहे भारतीय संस्कृती रुद्राक्षासारखी आहे द्राक्ष सडून जातात पण रुद्राक्ष कधी सडत नाही दादा आपली संस्कृती वाचवली पण नाही वाच नवरात्रीच्या दिवसात आमची पोरगी पाठ उघडी ठेव ठेवून बाहेर जाते पोरीचा बाप काय म्हणते काय माय पोरगी दिसते काय माई पोरगी दिसते आणि पोरगी नऊ दिवसानंतर जेव्हा जाते ना तेव्हा खरा कार्यक्रम ह्या मोबाईल कोणता किती रुपयाचा आहे एक लाख दीड लाख महाग आहे ना मोबाईल मोबाईल महाग हा मोबाईल असा सुरक्षित आहे केले कवर घातल्यावर सुरक्षित आहे कसं काय कवर घातल्यावर ना समजलं असायचं घरी गेल्यावर जेवण आपलं घरी गेल्यावर समजा वारसा संडासा एकटाच हसते त्यातच त्याला समजत नाही काय होऊन राहिलं तर काय अडचण घरी गेल्यावर जे झाकलं असते ना ते नेहमीच सुरक्षित असते आणि जे उघड असते त्याच्यावर माशा नक्की बसत असते दादा बसत असते पण तुम्ही म्हणाल प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड झाले लहान लहान मुलींवर बलात्कार